नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार, 9 नोव्हेंबर 2025 रोजी मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, या बाजारामध्ये माळवी, शेरिया, नेमाडी व गावरान जातीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आणि या बाजारामध्ये मित्रांनो, व्यवहार वगैरे उधार असतो मित्रांनो. जर थोडीफार जर ओळख दाखवली तुम्ही व्यापारीला, तर तुम्हाला व्यापारी 2-3 दिवस बैलजोड्या हाकलून तुम्हाला म्हणजे पूर्ण पैसे व्यापारीला द्यावे लागतील मित्रांनो. असा वगैरे व्यवहार होतो या बाजारामध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. स्पेशल मी तुम्हाला आता व्यापारीची दावण दाखवणार आहे. जुबेर सेठ, आळगावचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी म्हणजे शेती कामाला चालणारे संपूर्ण बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. विक्रीसाठी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता बघू त्यांच्या दावणीतील काय आलं आहे नवीन आज. तर शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली. चोपडा मार्केटचा बाजार दाखवतो मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, या बाजारामध्ये संपूर्ण जोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. विक्रीसाठी बघू शकता तुम्ही. आता बाजार वगैरे बघा तुम्ही, भरायला सुरुवात झालेली आहे.
ये व्यापारी.
तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी व्यापारीची दावण दाखवणार आहे, जुबेर सेठ म्हणून यांच्या दावणीतील. हो, बघा तुम्ही, मी तुम्हाला आता त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती वगैरे कव्हर करून दाखवणार आहे. बाजार भरायला आता मस्त सुरुवात झालेली आहे. बाजारामध्ये तुम्हाला जशी किंमतची जोडी लागेल तशी किंमतची जोडी वगैरे भेटून जाते मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही, कमीत कमी 60,000पासून पण जोडी मिळते मित्रांनो. जोडी बघून असते मित्रांनो, किमती वगैरे बघू शकता तुम्ही. आता त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बघा हे संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. गावरान व काही माळवी बैल किंवा गावरान बैल असतील ते पण दाखवणार आहे मित्रांनो कव्हर करून तुम्हाला. बघू शकता तुम्ही, संपूर्ण शेती कामाला चालणारे बैलजोड्या असतात त्यांच्याकडे आणि 2-3 दिवस त्यांच्या दावणीला मित्रांनो विशेष म्हणजे हाकलून पैसे असतात. बघू शकता तुम्ही. आता ही जोडी बघा, जोडी कशी छान आणि सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. जोडीचे पूर्ण शेल वगैरे पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकसारखी आहे. कसं आहे भाऊ दाताला वगैरे?
पूर्ण झालं, चालू दिसतंय.
पूर्ण झालं आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. तर शेतकरी बांधवांनो, दात वगैरे बघू शकता तुम्ही. आपले जुबेर सेठ आळगावचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो. करदात या?
हो, करतात.
असं आहे का? बरोबर. चालू आहे भाऊ संपूर्ण कामाला?
संपूर्ण कामाला चालू आहे.
चालू आहे का? शेती कामाची गॅरंटी मिळेल संपूर्ण? मारक्या बशा निघाला आता?
हा, परत घेऊ ना.
त्याची त्याची पण गॅरंटी मिळेल आपल्याकडे?
पण गॅरंटी.
त्याची पण गॅरंटी मिळेल. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल जोडीची. जोडी बघा तुम्ही, जोडी पूर्ण एक सारखी आहे, सारखी आहे मित्रांनो. जोडीचे शेल वगैरे पाहू शकता तुम्ही. जोडी पण एक रिंग एक शिंगी जोडी आहे मित्रांनो. जोडीचं बघा तुम्ही, पूर्ण डायरेक्ट निरीक्षण करा मित्रांनो. कारण की कसं असतं मित्रांनो, शेतकरी घेताना पूर्ण जोडी पारखतो. व्हिडिओमध्ये पण तुम्हाला जास्त दाखवण्याचा प्रयत्न करता येईल मित्रांनो, आम्ही तसं तुम्हाला दाखवून देतोय पूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
तरी तुम्ही घेताना समोर वगैरे बघू शकता तुम्ही हाकलून किंवा पारखून. काय सांगायला आहे भाऊ किंमत वगैरे?
यांची 1.35 सांगायची आहे.
1,35,000 सांगायची आहे, असं आहे का?
पण कमी जास्ती करून घेऊ.
कमी जास्त शेतकरी आल्यावर करून टाकू. तर मित्रांनो बघा तुम्ही, 1,35,000 रुपये किंमत सांगायची आहे. या किमतीवर जायचे नाही मित्रांनो, 10-20 हजार रुपये व्यवहारामध्ये तुटत असतं शेतकरी बांधवांनो. सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो नेहमी. बघू शकता तुम्ही. मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
हा, संपूर्ण गॅरंटी मार्क्या बटे.
संपूर्ण गॅरंटी भेटेल हा. म्हणजे 2-3 दिवस बैलजोडी हाकला, त्याच्यानंतर पूर्ण पैसे द्या.
हा,
आता जे द्यायचे असेल ते देऊ शकता शेतकरी.
बेना लागीन आता. मग 2 दिवस आकलून पैसा.
आता फक्त बेणं लागेल, 2-3 दिवस हाकलून पैसे असतात आपला दावणीला. तर मित्रांनो बघा तुम्ही, आता बबलू सेटकडे पण जोडी आहे, बघा तुम्ही. नमस्कार बबलू सेठ, कैसे दांत में जोड़ी वगैरह?
नमस्कार. दोनों करता रहे.
दोनों करदात है क्या? सब काम में चालू है क्या?
सब काम में चल.
मित्रांनो बघा तुम्ही, जोडीची हाईट पण फुल हाईट आहे मित्रांनो. जोडीची हाईट बघा तुम्ही, मोठ्या शेतकऱ्यांसाठी चांगली आहे मित्रांनो. बागायतदार शेतकरी जसे राहिले त्यांच्यासाठी एक नंबर जोडी आहे मित्रांनो ही. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बबलू सेटला तुम्ही संपर्क करा. आता जोडीची संपूर्ण माहिती घेऊ. दात में करदात है क्या?
हाँ, करता रहे.
ऐसा क्या गारंटी रहेंगी सब?
सब गारंटी, बक्कल कोलपा मार्का बटे सब गारंटी.
मार के बस है कि सब गारंटी रहती है अपने तरफ? सब गारंटी रहती है. तो क्या बोल रहे हैं बबलू सेठ इसके?
इनके 91 बोल रहे.
91 बोल रहे हैं क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा और में?
हाँ, हो जाएंगे कम ज़्यादा ये बात.
कम ज़्यादा हो जाएगा यार. बताने की किंमत है, ऐसा है, शेतकरी आने पे कर डालते कम ज़्यादा.
हाँ, कर जाएंगे कम ज़्यादा.
तर मित्रांनो बघा तुम्ही, सांगायची किंमत आहे, किमतीवर जाऊ नका तुम्ही. 91,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ये सब जितना भी माल आया हमारा, सब टाटा बिरला का माल.
गॅरंटी. हाँ हाँ, तब टाटा बिरला का माल आपने सिर्फ पूरे पावरड बैल रहते अपने पास, पूरे मतलब एमपी की कर दे रहते अपने वाले सब, मतलब खेती काम में चलने वाले बैल रहते अपने तरफ.
फॉरवर्ड बोल. हाँ हाँ, सब सब.
हमेशा अपनी तरफ बैल मिलते, मतलब कोई घर पे भी आएगा शेतकरी लेने को तो उसको मिल जाएंगे बैल, मिल जाएंगे बैल.
हो, हमेशा घर पे भी आएंगे, मिल जाएंगे भाई.
तर हाँ हाँ, मीडियम रेट अपने पास कम से कम क्या रेट में रहते बबलू सेठ बैल जोड़ी?
छोटा लगो, बड़ा लगो, मीडियम लगो, सब मिल. और जैसे बैल रहते से मीडियम शेतकरी के, अभी मीडियम शेतकरी के लिए भी आए बैल.
कम से कम एकदम मीडियम शेतकरी के लिए. हाँ ले सब बता दूंगा मैं.
हाँ, और रेंज उनकी बताने की 55 है तो 50 तक हो जाएंगे.
तो रेंज कब कहाँ तक रहते? 55 है, 50 तक हो जाएंगे.
हाँ
ऐसे मतलब जैसा बैल देख के मतलब रहेंगे रेंज वगैरह, बैल देख के मतलब जैसे बड़े बैल है तो इनकी कीमत थोड़ी ज़्यादा है, और इनकी क्वालिटी वगैरह सब देख के किंमत रहती मतलब.
हाँ हाँ, बस. हाँ, ज़्यादा ऐसा बरोबर.
तर मित्रांनो बघा तुम्ही, बैलजोडी पाहूनच किमती असतात. आता बघा ही मोठ्या साईजची बैलजोडी त्या भाऊने सांगितली या बैलची किंमत 1 लाख किती सांगितली भाऊ?
35.
1.35.
1,35,000 सांगितलेली मित्रांनो, कारण की जोडी पाहून किंमत आहे. आता हे बघा, ही जोडी पूर्ण तशी म्हणजे लाख रुपये किमतीची बैलजोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि तसंही 91,000 रुपये किमतीची बैलजोडी या किमतीवर कधीच द्यायची नाही मित्रांनो, सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करून देऊन देतील ते. दांत में करदात बबलू सेठ, सब काम की मार्के पैसे की सब गॅरंटी देंगे आप.
हाँ, सब गारंटी देंगे,
ऐसा क्या 2-3 दिवस अपने दावन पे हाकल के पैसे रहते यानी की.
पैसे देंगे.
तर मित्रांनो बघा तुम्ही, सांगायची किंमत आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, जोडीची संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बबलू सेठ आपका मोबाईल नंबर बोलतो एक बार.
90 22 04 99 23.
90 22 04 99 23. तर शेतकरी बांधवांनो बघा तुम्ही, तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्या दावणीतील कुठली बैलजोडी त्यांची संपर्क करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. आता बघा या दावणीतील ही एक जोडी मित्रांनो त्यांच्याकडे, आपले जुबेर दादाकडे, बघू शकता तुम्ही. जोडी चांगली आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही. करा बुक कशी दाताला?
पुरे झालेले.
दाताला पुरं झाले का?
करदात सांगायचे.
असं आहे का? तर मित्रांनो बघा तुम्ही, दाताला सांगताय ते आता पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ वगैरे लाईव्ह चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता जे व्यापारीची दावणीतील जे माणसं आहे त्यांनी पूर्ण सांगितलेली आहे वगैरे जोडी वगैरे. चालू आहे का भाऊ कामाला संपूर्ण?
हा, सगळं कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे का? गॅरंटी राहील संपूर्ण?
गॅरंटी.
तर मित्रांनो बघा तुम्ही, गॅरंटी राहील. तर मित्रांनो बघा तुम्ही, संपूर्ण गॅरंटी देत आहे ते व्यापारी वगैरे, बघू शकता तुम्ही. तर जुबेर सर, गॅरंटी संपूर्ण आहे का जोडीची?
मग हो, अरे पूर्ण गॅरंटी भेटेल.
पूर्ण गॅरंटी. तर 2-3 दिवस बैल जोडी हाकलून पैसे असतात आपल्या दावणीला.
हा, 2 दिवस सौदा करेसन, काय टेन्शन नाही, पैसा देवाना आराम.
बरोबर. तर मित्रांनो बघा तुम्ही, काय सांगताय जुबेर सेठ यांची किंमत वगैरे?
यांची किंमत सांगताय 85,000 रुपये.
85 सांगताय. काय कमी जास्त होऊन जाईल?
काही बी कमी, हा, होऊन जाईल कमी जास्त.
शेतकरी आल्यावर करून टाकू कमी जास्त.
100%.
तर मित्रांनो बघा तुम्ही, शेतकरी आल्यावर करून टाकतील ते कमी जास्त. दात में पुरे हो जाए की करदाते मतलब आहे दाताला पूर्ण झालेली आहे.
हा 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 पुरा झाले.
तर मित्रांनो बघा तुम्ही, दाताला पूर्ण झालेली जोड आहे. 85 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बघा तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो. पूर्ण एक रिंग एक शिंगी जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, मीडियम शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी मित्रांनो. बरोबर. बघा मित्रांनो, संपूर्ण जोड तुम्हाला मागून पुढून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतोय मी. बघू शकता तुम्ही, जोडी पण 85,000 किमतीसारखी जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता इकडे नाना काकांकडे पण जोडी चांगली.
अरे तो आई नाही रे.
राम राम नाना का, काय म्हणता, कशी आहे जोडी वगैरे दाताला? पूर्ण आहे का? वासर आहे हा. बघा मित्रांनो, वासर बघा तुम्ही, सांगताय ते पूर्ण झालेले आहे दाताला वगैरे. गॅरंटी नाना का संपूर्ण? फुल गॅरंटी भेटेल. 2-3 दिवस बैल जोडी हाकलून पैसे असतात म्हणे आपल्याकडे.
3 दिवस.
असं आहे का? बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, जोडी पूर्ण एक सारखी आहे. काय किंमत सांगायला मग?
75.
75 सांगायला का? करू टाकू कमी जास्त.
कमी जास्त होईल.
गॅरंटी शेतकरीला संपूर्ण देऊ आपण, संपूर्ण गॅरंटी देऊ.
संपूर्ण.
बघा मित्रांनो, जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. खरेदीसाठी तुम्ही संपर्क करा त्यांना, कारण की नेहमी असे गॅरंटीचे व खात्रीचे बैलजोड्या विक्रीसाठी असतात त्यांच्याकडे. बघा तुम्ही, वासरांची क्वालिटी पण तशी आहे मित्रांनो, 75 सारखी. बरोबर बरोबर, पूर्ण एकसारखे वासरे मित्रांनो. फक्त एवढे शेतकरी मित्रांनो थोडीसे खाण्यामध्ये तुटलेले आहे. आपण जर त्यांना जर चांगला खाऊ घालू चारा वगैरे तर बनू शकता मित्रांनो ते, कारण की वासरं पण चांगला क्वालिटीचे आणि पूर्ण पाड भागातील खरेदीचे वासरे मित्रांनो त्यांच्याकडे, बघू शकता तुम्ही. आता ही एक जोडी मित्रांनो त्यांच्याकडे, जोडी दाखवलेली संपूर्ण तुम्हाला. ही कशी होत नाना का दाताला मग?
आता करतात.
दाताला करदात करताय का? असं आहे का? तर बघा मित्रांनो, दाताला करदात करते जोडी वगैरे. जोडी पण चांगली दिसते मित्रांनो, पूर्ण एकसारखी. माळवी आहे का?
माळवी बैलजोडी आहे. तर शेतकरी मित्रांनो, माळवी बैलजोडी आहे, जोडी बघा तुम्ही. जोडीची गॅरंटी असते त्यांच्याकडे नेहमी. बघा तुम्ही, एकदम गॅरंटीड वासर असतं मित्रांनो त्यांच्याकडे. यांची पण संपूर्ण गॅरंटी आहे का ना का मारक्या पैशाची?
हो, संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? काय सांगायला किंमत वगैरे?
75.
75ची यांची पण, म्हणजे सेम किंमत आहे. बघा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे. बघू शकता तुम्ही, आता ते ब्लॅक वासर वगैरे राहिलेले आहे यांच्या दावणीतील, तरी तुम्हाला मी ते कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून देतो. नंबर मी तुम्हाला जुबेर सेठ यांचा नंबर देणार आहे लास्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा तुम्ही, आता बघा तुम्ही, हे ब्लॅक वासर राहिलेले होते. बबलू सेठ बोलले जसे की म्हणजे यांची किंमत 55.
जमा भाव.
ऐसा है क्या? बबलू सेठ बोल रहे थे कि 55,000 किंमत है बोले इसकी.
ये मोर है ना, जाम भी उनके अभी. उनका कलर और चेंज होना.
बघा मित्रांनो, छान आणि सुंदर वासर आहे. शेतकरी व्यापारी लागले आता व्यवहारीला.
किंमत 55 देणार आम्ही. काय करायला उडा उडा तो गावठी माल आहे तो, जो पार करेन तो लिंगो रखले. हा? हा? मला गाडी दलाले मला देणी आहे तर बोटा काला तुम्ही माझ्या मा.
बोला.
प्रांजल मत तैल्या बैला.
बोला.
काढा बेना.
दात तर दिले.
करदा देत गोरा. 2 दिन उधार देसू, टेन्शन नाही. बठ्या पड्या मार्केन जबाबदार मी राहतो.
कुठं राहता तुम्ही?
मी आडगाव राहत. काढा रूपदर्शन काढा, मग होईल ना काम. होईल. रूपदर्शन काढा तो काम होईल. गोरा भी एक रंग, एक जात, एक रंग सिंगबट्टा.
दांत में करदात है क्या सेठ?
हाँ, करदात.
करदात है क्या? गॅरंटी है सब, मारक्या बस है क्या?
मारक्या बट्या फिरान जबाबदार आपण आहे दादा.
असं आहे का?
हा, टेन्शन लेवा नाही.
तर बघा मित्रांनो, मारक्या बशा फिराचे संपूर्ण जबाबदारी देतील ते. खरेदीसाठी संपर्क करा तुम्ही, बघू शकता. आणि फक्त
दुकान आहे, आईची दुकान आहे, ते 12 महिने चालणारी दुकान आहे.
12 महिने चालणारं दुकान आहे.
हा, हे 4 महिना चालून 4 महिना बंद असं काम नाही आपलं.
बरोबर, पूर्ण पावरड बैल आहे.
को बी एनी टाइम आडे वापस रिटर्न काम होत चालस.
हो हो हो
नाही तर मना बैल नाही तर मना त्यांना बैल नाही, काम नाही आपला.
नाही नाही, पूर्ण पावरड बैल आहे हा. तर बघा मित्रांनो, पूर्ण पावरड बैल आहे. बैल बघा तुम्ही, एकच नंबर असे वासर आहे मित्रांनो, ब्लॅक थार म्हणून.
आओ जो छोटे से
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या त्यांच्या दावणीतील दाखवून दिलेले आहे, जुबेर सेठ यांच्या दावणीतील. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, त्यांच्याशी संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.